हाय, नमस्कार एव्हरीबडी. बऱ्याच दिवसानंतर आपण रानातला व्हिडिओ करायला लागलो. या आलो होतो तळ्यावर. इकडं रान आहे आणि इकडं तळ्याच्या पलीकडचं पाणी आहे. आणि हा बघा, इथं एवढं सरपंच सापडलंय आम्हाला. आता आमचं बघा अख्खं खानदान आलंय बघा. दोघा तिकडं हा का निघालंय कड कडनं कड कडनं. तर चला, तुम्हाला दाखवते मी पूर्ण व्हिडिओमध्ये सगळं. जिकडल्या तिकडं पसारा नुसतं. त्या ती मेंढरा कशा असते ती मेंढरा, त्या मेंढरावाने नुसता पसारा सगळा इसकटलाय बघा. आजच्या व्हिडिओमध्ये का नाही लय मजा येणार आहे बरं का. तर आपल्या लाकडं ही गोळा करायच्यात. लय लाकडं आहे ती इकडं गोळा करायच्यात फक्त. आता आपल्याला काय फॉरेस्टात जायचं नाही, आपलं कडनं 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 रस्त्याच्या कडनं हुडकायचे ते या. चला, तुम्हाला दाखवते देऊळ. आंबाबायचं आणि येडाबायचं देऊळ आहे इथनं, इथं जवळच आहे. इकडं का नाही पावसाळ्यात लय गोड वाटतं या, लय म्हणजे लय गोड वाटतं या. सिटीत काय असलं बघा भेटतं वय आमच्याच गावाला. कॅकताडीची झाडं, तळ, परत मोठ्या मोठ्या दगडाचं, मोठ्या मोठ्या दगडांचं ती काय म्हणतात ती काय असतं का सोन्या? ए चष्म्यावाले, तिकडं काय, इकडं ये. हा का, हे देऊळ हा, मोठ्या मोठ्या चुली दिसल्या का?
बकरं कापायला.
हा का, आमच्या जाऊबाई गेल्या होत्या हा, देवदर्शनाला.
पाया पडायला.
ही लाकूड घ्यायचं का? देवाच्या कडून लय लाकडं असते त्यावर, माणसं ती स्वयंपाकाला आणतात ना. चला, इथंच करू गोळा.
पण ती
ही घेत नाहीत ना वाटतं सरपंच.
आपण घ्यायचं घ्यायचं का मग?
आपण घ्यायचं, पण ते लिंबाचं आहे का कशाचं आहे बघा. ते कोणत्या तर झाडाचं घेत नाहीत जण.
घेऊ का मग?
हा घ्या, नका तोडू, आपण तिथं फरक तिथं बाहेर काढून तोडू की. कशाला नांगड्या होत्यात की चूल पेटवाय.
नांगड्या होत्यात.
जाऊ बायला आणलंय सरपणाला.
घेऊ का नको?
घ्या की, इथंच राहते साईडला. हे तर आता असंच असतं, इथं पाला नुसता दिसतो.
संपला इथला पाला. ती कशाचं आहे का ना?
बाबळी बोरीचाच आहे, पण नग सारं टसा टसा लाकडं टोचते नाही. हा इकडं फॉरेस्ट आहे हो का इकडं, पण आम्ही फॉरेस्टात नाही जाणार, आम्ही साईडला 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 जाणार आहे फक्त. तर माझ्या यूट्यूबवरच्या बहिणींचं काय म्हणणं आहे की सांगते की म्हणणं की राधे सासूची इज्जत घालून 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 लय पैसा कमवला, घरदार बांधलं, गाड्या घोड्या घेतल्या, फ्रीज टीव्ही कूलर घेतला.
सगळ्यांच्या चाड्या लावून लावून सगळी जवळ केली, पैसा कमवला त्यांच्या जीवावर ही ती. आणि आता सांगते सासू माझी लय चांगली हाय, आमकं फलानं घरात बोलवलं, जेवाय घातलं, काय नो बाय नो. पण सगळ्यांना एक आनंदाची बातमी सांगते तुम्हाला की तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आता माझी सासूबाई तर काय यूट्यूबवर नाही बरं का, माझी सासू तर काय यूट्यूबवर नाही, पण माझी ननद आहे बघा यूट्यूबवर. मग आता नंदाला विचारा की मी बनवलेले व्हिडिओ, मी कसा पैसा कमवला, किती खोटं बोलली, किती खरं बोलली, हे सगळं माझ्या नंदाला माहिती आहे. आता तुम्हाला खरं काय ते सांगते, मला 3 लेकरं झालेले ते, तर तिन्ही बाळातपण माझ्या सासूनं अशी केली की 6-6 महिने मी खाटावरनं खाली नव्हते. शेक शिगडी परचाला ते डिंक लाडू, ती शिकवडा डिकवडा काय म्हणतात ती, परत अजून तुम्हाला सांगते लेकरांची बाळवती धुनी, धुणं धाणं, परचाला दवाखान्यात थांबणं, औषधं वेळच्या वेळेला टायमाच्या टायमाला देणं, लेकरू रडायला लागलं तर रातभर माझी सासू जागायची. असं म्हणजे नकभर लेकरू कधी रडलं नाही, कधीच नाही, कधीच नाही. तुम्हाला सांगते 24 तास तर सासून चोळून मुळून आंघोळ घालायची, टाळू भरायची, मालिश करायची. म्हणजे सासून इतकं प्रेम दिलं ना की एखादी मी तर का नाही म्हणते तसल्या का नाही 10 आया मरावा आणि एक सासू का नाही जगावा. आणि हे खोटं नाही सांगत, आपल्या ज्योतिताईला विचारा, ती खरं बोलल का खोटं बोलन, आता तुम्हीच विचार करा. अजून तुम्हाला काय सांगू, जर मी त्यांच्या जीवावर जर पैसा कमवलाय तर असं त्यांना वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल, मला माहित नाही तुम्हाला काय वाटतं, पण त्याच्याबद्दल मी सांगते. माझ्या लग्नाला जवळजवळ 17-18 वर्ष झाली, मग आता किती झाली तेवढं काय मला मोजमाप नाही, पण माझं लग्न 2007 मध्ये झालेलं आहे. मग तवापासून माझ्या सासूनं मला कधी चुली पुढं बसून दिलं नाही, कधी धुणं भांडी करून दिलं नाही, कधी झाडून झटकून काढून दिलं नाही, काहीच नाही. मी हाय लगीन बाशिंग सुटलं की मी जी खाटावर बसली का, तुम्हाला सांगते माझी लेकरं जन्मली तरी पण ही नाही. ज्या टायमाला मी यूट्यूबवर आली का नाही तेव्हा डायरेक्ट मी त्यांच्या चाड्यात सांगायला चालू केलं, नोटा छापल्या आणि सगळं कमवलं. ह्यातलं ज्योतिताईनं म्हणावं की नाही का, आपल्या माझी ननंदबाई यूट्यूबवर आहे, तर ननंदबाईनं म्हणावं की ह्याच्यामधली एक तरी गोष्ट का नाही खोटी असन, तिच्या तोंडूनच मला ऐकायचं आहे की ह्याच्यामधली एक तरी गोष्ट खोटी आहे. मग मी असं समजल की चल बाबा मी सासूच्या चाड्या सांगितल्या, सासूची इज्जत काढली, ही केलं ती केलं, त्यांच्या जीवावर पैसे कमवलं, मग घरदार घेतलं, मग गाड्या घेतल्या, घर बांधलं, TV fridge cooler घेतला किंवा चांगल्या वांगळा कपडे घातले आम्ही, ह्या सगळं मला मान्य होईल.
त्यांची इज्जत घालून मी हे सगळं कमवलंय की मला त्यांना आईचं प्रेम म्हणजे आई हे मला कुठं आठवणच दिली नाही. हे म्हणजे मी तर म्हणते, पण त्यांना पण सिद्ध करावं तसं. आणि मग तुम्हाला खरं वाटन की बाबा की सगळं म्हणजे नाही का आईपेक्षा जास्त सासूनं केलं. आता काय जण म्हणते, काय जणांच्या अशा पण कमेंट्स आल्या की ही तुझी सक्की सासू आहे का सावत्र सासू आहे. तर ह्या बघा, मी जर सावत्र म्हणलं तर माझ्या नंदाला राग येतो आणि सक्क म्हणावं तर तुम्हाला सांगते मी त्यांची इज्जत काढली, बरोबर आहे का? पण मी माझ्या तोंडून तर नाही सांगत, पण माझ्या नवऱ्याला तर इतकं सांभाळायला ना का त्यांना की की माझा नवरा त्यांना एक मिनटभर सोडून राहत नाही, एक मिनटं पण. आणि माझी सासू पण का नाही त्यांना एक मिनटं पण सोडून राहत नव्हती. पण काय म्हणतात ना, ते आला वारा गेला वाडा, उघडून गेला खडवा, पाणी आडवान पाणी जिडवा, ती <laughs> काय म्हणतात ते तसला प्रकार आहे. तुम्हाला सांगते मी एवढे म्हणजे सासू होते ना, ज्या टायमाला मी सासूपाशी होते ना, म्हणजे त्यांची इज्जत घालवायच्या अगोदर म्हणजे लय भारी राहत होते. असं म्हणजे फॅशनचे कपडे, परत त्याला असे म्हणजे लांब म्हणजे बॉबी कट असायचा माझा, काजळ, लिपस्टिक, हात भरून अशा बांगड्या फिंगड्या, गळा भरून सोनं नाणं, परत असं म्हणजे भरपूर दागदागिनं होतं मला, भरपूर होतं. आणि कपड्यांचा तर काय विषयच नाही. आणि मग आत्ता आत्ता मी त्यांना बोलवायला लागले माझ्याकडं, त्यांची इज्जत घालवली आणि मग त्यांना बोलवायला लागले माझ्याकडं. मग मी किती चुकीचे आहे किती बरोबर आहे हे तर तुम्हाला कळलंच असन. आणि चला मग बाय.